Vasmat येथील अतिशय प्रसिद्ध असलेले गिरी यात्रा कंपनी टूर्स अँड ट्रॅव्हल्स वसमत येथील गिरी यात्रा company tours and travels, Basaveshwar Nagar, Cambridge कॉलेजजवळ, नांदेड रोड, वसमत, जिल्हा Hingoli. स्वर्गीय विठ्ठलगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं अखंड प्रवासाच्या सेवेची विश्वसनीय परंपरा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर भारतातील संपूर्ण तीर्थयात्रा गिरी यात्रा कंपनीद्वारा आयोजित करण्यात येते. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. गिरी यात्रा कंपनीद्वारा गाडी निघण्याचं ठिकाण वसमत, Hingoli, अर्धापूर, नांदेड, परभणी, केज, बीड आदी सर्व ठिकाणाहून गिरी यात्रा कंपनीची व्यवस्था असते. गाडी sleeper coach, AC, non AC, निवास आणि भोजनाची उत्तम व्यवस्था असलेली यात्रा कंपनी अतिशय अल्प दरामध्ये. त्याचप्रमाणे गिरी यात्रा कंपनीच्या वतीनं सब तीरथ बार बार गंगासागर एक बार या म्हणीप्रमाणे गंगासागर इथं गाड्या काढण्यात आल्या आहेत. गिरी यात्रा कंपनीच्या वतीनं एक वेळ गिरी यात्रा कंपनीला भेट देऊन अनुभव घेण्याचं आवाहन राव विठ्ठलगिरी महाराज कंपनीच्या व्यवस्थापकानं केली आहे.
26 डिसेंबर या रोजी आता आम्ही गंगासागरच्या यात्रेसाठी वसमतून इथून प्रस्थान करत आहे. हा प्रवास 25 दिवसाचा प्रवास आहे. याच्यामध्ये जेवणाची, राहण्याची सर्व व्यवस्था आहे आणि गाड्या दोन्ही स्लीपर कोच असल्यामुळं काही अडचण नाही.
किती दिवसाचा आहे टूर?
25 दिवसाचा आहे.
25 दिवसाचा आहे. बोला की तुम्ही.
तरी मी हे परमेश्वर गणरायाजवळ, महादेवाजवळ प्रार्थना करतो आणि आम्हाला अशी शांती मिळो.
हॅलो,
गिरी यात्रा कंपनी अशी चलो, आमची सर्वांची इच्छा आहे आणि आम्हाला सर्व वाडवडिलाच्या आशीर्वादाने हे चालत आहे.
हां बोला ना भाऊ. हे इथे रिलायन्स पेट्रोल पंप आहे ना म्हणलं, ते त्याच्या थोडंसं समोर यायचं म्हणलं, गाड्या दिसतात म्हणलं हायवेवरून.
तरी आज रोजी दत्तजन्माच्या दिवशी आम्ही आज निघत आहे. तरी आता प्रस्थान होत आहे.
नाही नाही, थोडं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.